नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रुकडी इथल्या रफिक बाबालाल कलावंत यांना Rotary Club of Central Ichalkaranji यांचा 2023 ते 24 सालाकरिता दिला जाणारा आदर्श बांधकाम व्यावसायिक हा पुरस्कार रमाकांतजी मालू, अरुण भंडारे, राजेश कोडुलकर, CA Shrikisan Bhutada, Ravi Akudia यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच प्रदान करण्यात आला. हातकणंगले तालुक्यातील रुकडी गावचे सुपुत्र, माजी लोकनियुक्त सरपंच रफिक बाबालाल कलावंत यांना Rotary Club of Central Ichalkaranji यांचा आदर्श बांधकाम व्यावसायिक म्हणून पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कलावंत यांनी 1988 साली बांधकाम व्यवसायाला सुरुवात केली. व्यवसायाची सुरुवात करण्यामागे लोकनेते कैलासवासी खासदार बाळासाहेब माने यांचा फार मोठा मोलाचा वाटा असल्याचे त्यांनी सांगितले. व्यवसायाची सुरुवात बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्टच्या शाळेच्या कामापासून झाली असून त्यापासून सुरुवात झालेली आज तागायत थांबलेली नसल्याचे त्यांनी सांगितले. रुकडीसह परिसरात एक उत्कृष्ट बांधकाम व्यावसायिक म्हणून ते परिचित आहेत. 2019 ते 23 या काळात त्यांनी रुकडी गावच्या लोकनियुक्त सरपंच पदाचाही धुरा यशस्वीपणे सांभाळली आहे. या पुरस्कारामुळे आणखी ऊर्जा मिळाली असून कामामध्ये कधीच प्रतारणा केली नसून आयुष्यात क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला महत्त्व देऊन काम केले आहे. यापुढेही प्रामाणिकपणेच काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यासाठी त्यांना खासदार धैर्यशील माने, माजी खासदार निवेदिता माने, प्राचार्य प्रशांतकुमार कांबळे यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमासाठी सचिन चौगुले, संजय शेटे, राजेंद्र जैन, नितीन कुमार कस्तुरे, सचिन पाटील, शीतल उपाध्ये, हेमंत दोशी, सुरेश रोजे आदी उपस्थित होते.
माजी लोकनियुक्त सरपंच, रुकडी, तालुका हातकणंगले, व्यवसाय सिव्हिल गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. मित्रो, सर्वप्रथम व्होकेशनल अवॉर्ड आम्हा लोकांना दिला त्याबद्दल चारही क्लबचं आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. मित्रो, माणूस जन्माला आल्यानंतर जगण्यासाठी त्याला काम करावं लागतं, नोकरी करावं लागते, व्यवसाय करावा लागतं. त्याच्या व्यवसायातून, नोकरीतून ते आपलं दैनंदिन जीवन जगत असतो. अशीच एक माझी कथा. या व्यवसायानं मला काय दिलं मी थोडक्यात सांगतो मित्र. सामान्य, अगदी सामान्य परिवारातून मी जन्मलेला एक नागरिक, 10वी पास, सेंटरिंग कामगार म्हणा, मिस्त्री म्हणतात त्याला. आई वडील लवकर सोडून गेले, भावानी सांभाळलं.
मित्रांच्या सहवासातून सेंट्रिंग काम शिकलो. सेंट्रिंग मिस्त्री म्हणून चांगलं उदयास आलो. त्या दरम्यान लोकनेते कैलासवासी खासदार बाळासाहेब माने यांच्या सहवासात आलो. त्यांनी त्यांची स्वतःची शाळा रुकडी येथे आपण पाहिलं असाल, त्या बांधण्यासाठी मला बोलवून घेतलं, आर्थिक मदत दिली, काम करून घेतलं आणि एक सक्षम कॉन्ट्रॅक्टर म्हणून मला त्यांनी उदयास आणलं. मित्र, तेवढ्यावर त्यांनी थांबले नाहीत. त्यांचे भाऊ काकासाहेब माने दलित मित्र व बाळासाहेब माने यांनी दोघांनी मिळून माझं लग्न करून दिलं. मित्र, या दरम्यान चांगलं काम करून मी गावात या पंचक्रोशीत नावाजलेला कॉन्ट्रॅक्टर म्हणून मी उदयास आलतो. आपणा सर्वांना माहित आहे रुकडी गाव, रुकडी गावाला 10-15 वर्षे 20 वर्ष पाण्याची समस्या होती. मित्र, ज्या पद्धतीने आज इचलकरंजीची समस्या आहे त्याच पद्धतीने रुकडीला सुद्धा पाण्याची समस्या होती. आदरणीय खासदार धैर्यशील माने दादा यांच्याकडे मी गेलो, माझ्या कामाच्या अनुभवावर दादांना सांगितलं, मी हा रुकडी गावाचा पाणी पुरवठा मी चालवायला घेतो खाजगी तत्वावर. त्यांनी मला संपूर्ण रुकडी गावाचा पाणी पुरवठा, कर्मचारी, लाईट बिल भागवणे सर्व घेऊन मला एक वर्षासाठी पाणी पुरवठा चालवायला दिला. मित्र, कामाच्या जोरावर, अनुभवावर काय त्रुटी असतील, काय दुरुस्ती असतील ते करून एक वर्षाच्या कालावधीमध्ये मी एक दिवस आड एक तास पाणी कंटिन्युअस मित्र गावाला दिलं. ह्या सर्व कामावर चालू असताना रुकडी ग्रामपंचायतची इलेक्शन लागली. जनरल सरपंच पद आरक्षण असताना खासदार धैर्यशील दादा यांनी मला ओबीसी माणसाला सरपंचाची उमेदवारी दिली. आणि या महाराष्ट्रात मी अभिमानाने सांगतो मित्र हो, हे महाराष्ट्रात एक नंबरचं लीड माझं या सरपंच पदाला आणून दिलेलं आहे त्यांनी. तर यामध्ये सर्वात माझ्या महिला भगिनींनी मला मतदान जादा केलं. मित्र, ज्यांचा संबंध पाण्याशी या संबंधी येतो त्यांनी मला मतदान भरपूर दिलं. हे काम करत असताना मित्र, कोरोनाचा काळ असेल, पूरघाणी असेल, सर्व कामाने अगदी चोखपणे मी 5 वर्ष या काम केलं. त्यानिमित्तानं मला अनेक अवॉर्ड सुद्धा मिळाले. कलेक्टर साहेबांनी अभिमानपत्र दिलं.